श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैशाख पोर्णिमा दोन हजार पंचवीस कधी आहे, वैशाख पोर्णिमा म्हणजे काय, वैशाख पोर्णिमा महत्त्वाची का आहे, त्याचे फायदे काय आहेत, पौर्णिमेला दान करण्याचे महत्त्व काय आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पहिले एक बघा, वैशाख पोर्णिमा कधी आहे. वैशाख पोर्णिमा हा भगवान विष्णूंना त्यांच्या सत्यनारायण रूपात आणि देवी लक्ष्मीला समर्पित असा एक पवित्र दिवस आहे. दोन हजार पंचवीसमध्ये वैशाख पोर्णिमा कधी आहे? तर बघा, वैशाख पोर्णिमा सोमवारी बारा मे दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. पौर्णिमा तिथी रविवार अकरा मे रोजी रात्री आठ वाजून एक वाजता सुरू होईल आणि सोमवार बारा मे रोजी रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी संपेल. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदय हा संध्याकाळी सहा वाजून बावन्न वाजता होईल. वैशाख पोर्णिमा म्हणजे काय? तर बघा, हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख हा वर्षाचा दुसरा महिना आहे आणि या महिन्याचा शेवटचा दिवस वैशाख पोर्णिमा म्हणून ओळखला जातो. हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र असा मानला जातो. हा भगवान गौतम बुद्धांचा जन्मदिवस देखील आहे. म्हणूनच आपण या दिवसाला बुद्ध पोर्णिमा असे देखील म्हटले जाते. वैशाख पोर्णिमा महत्त्वाची का आहे? तर बघा, वैशाख पौर्णिमेची तिथी भगवान सत्यनारायणाला समर्पित आहे. म्हणून या दिवशी सकाळी लवकर स्नान करून त्यांची पूजा करण्याची प्रथा आहे. देवी लक्ष्मीची पूजा देखील विधी आणि भक्तीने केली जाते. काही जण या दिवशी उपवास करतात आणि सत्यनारायण कथा ऐकत असतात. असे केल्याने कुटुंबावरती भगवान लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद येतात असे म्हटले जाते. वैशाख पौर्णिमेला केलेले उपवास, पूजा आणि दान केल्याने व्यक्तीला मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. जरी तुम्ही काही कारणास्तव उपवास करू शकले नाही तरी देखील तुम्ही अन्नदान केले देखील तरी सुद्धा चालणार आहे. वैशाख पौर्णिमेला केलेले छोटेसे दान देखील शाश्वत आशीर्वाद देत असते. असे मानले जाते की वैशाख पौर्णिमेच्या रात्री चंद्राला अर्घ्य म्हणजेच पवित्र जल अर्पण केल्याने घरात संपत्तीची वाढ होते आणि समृद्धी येते. हिंदू धर्मात पौर्णिमा ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी स्नान, दान, भगवान विष्णूची पूजा आणि पितरांना अर्पण करणे यासारखे विधी विहित आहेत. असे मानले जाते की या पौर्णिमेला गंगा स्नान आणि योग्य विधी केल्याने पुण्य वाढते. आता वैशाख पौर्णिमेला दान करण्याचे महत्त्व काय आहे? या दिवशी दान केल्याने अतुलनीय आध्यात्मिक पुण्य मिळते. विशेषतः गरीब आणि गरजूंना दिल्यास ते दीनांचे दयाळू स्वामी भगवान विष्णूंना प्रसन्न करते आणि गरजूंचे आशीर्वाद मिळवते. म्हणून पौर्णिमेला कपडे, अन्न, तूप, गूळ आणि फळे यासारख्या वस्तूंचे दान करा. साधी दान सूचना: पौर्णिमेला गरजू व्यक्तीच्या विशिष्ट गरजांनुसार कोणतीही उपयुक्त वस्तू आपण दान करू शकतो.
वैशाख पौर्णिमेचे फायदे. पौर्णिमेला दान केल्याने केवळ गरीब आत्म्यालाच उन्नती मिळत नाही, तर तुम्हाला सांसारिक बंधनापासून मुक्तता मिळते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या विशेष आशीर्वादाने तुमचे घर समृद्धी आणि शांती आणि विपुलतेने भरलेले जाते. वैशाख पौर्णिमेला पाळण्याचे पाच फायदे. वैशाख पोर्णिमा ही एक पवित्र तारीख आहे. हा दिवस एखाद्याच्या जीवनात समृद्धी आणि आनंद आणू शकतो. या व्यतिरिक्त शुभ दिवशी आपल्याला अनेक अविश्वसनीय फायदे मिळत असतात. त्याच्यामध्ये एक सुख, भाग्य आणि लहान मुल मुलांचे आशीर्वाद. जर तुम्ही वैशाख पौर्णिमेला ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला दान केल्याने भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न होतात. त्या बदल्यात भक्ताला त्यांचे दैवी आशीर्वाद, आनंद, वैवाहिक आनंद, संपत्ती आणि मुलांचा आनंद या स्वरूपात प्राप्त होतात. दोन. संपत्ती आणि धान्याची विपुलता. या दिवशी गंगा नदीच्या काठावरती दिवे अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, ज्यामुळे आपल्याला विपुल संपत्ती आणि साधन संपत्तीचा आशीर्वाद देत असते. तीन. असाध्य रोगांपासून मुक्तता. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा केल्याने चंद्रदोष, चंद्रावरील त्रास दूर होण्यास मदत होते. चंद्राला खीर, गोड ता गोड तांदळाची खीर अर्पण केल्याने देवाला त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे आर्थिक त्रास आणि जुनाट आजारांपासून मुक्तता मिळते. चार. दुष्ट आत्म्यांपासून संरक्षण. असे मानले जाते की पौर्णिमेला भगवान विष्णू आणि भगवान हनुमान दोघांचीही पूजा केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांच्या सभोवतालच्या नकारात्मक ऊर्जा आणि दुष्ट आत्म्यांचा प्रभाव दूर होतो. पाच. पूर्वजांकडून आशीर्वाद. पौर्णिमेला गंगा तीरावरती तीळ, चादरी, कापूस, गूळ, तूप आणि फळे दान करून पूर्वजांच्या शांतीसाठी तर्पण विधी अर्पण केल्याने त्यांचे आशीर्वाद मिळतात. यामुळे जीवनात शांती आणि सुसंवाद निश्चित सुनिश्चित होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.